तर भगवंताचं स्मरण करायचं. या ठिकाणी आत्मा राहते, परमात्म्याची सर्व गुण शक्ती वरतून आपल्याकडे येत आहेत, इथे जात आहेत. आपण पॉझिटिव्ह बनत आहोत आणि पॉझिटिव्ह दिवसभर आपल्याला वागायचं आहे. पॉझिटिव्ह व्हायब्रेशन, पॉझिटिव्ह शक्ती, एनर्जी आपल्यामध्ये मिळवायची आहे. हे झाला आत्म्याचा व्यायाम. त्याच्यानंतर मनाचा व्यायामसाठी पाच दहा मिनिट डोळे शांत मिटून बसायचं आहे. कुठल्या नाकातनं श्वास येतोय आणि कुठल्या नाकातनं जातोय, फक्त नासा नासिकाग्र आपलं कॉन्सन्ट्रेशन करून हे बघायचं आहे, किंवा या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन. पण हळूहळू आपलं सुरुवातीला होणार नाही, इकडे तिकडे मन जाईल, पण हळूहळू हळू करत राहायचं. पुन्हा मग हळूहळू ध्यानही लागायला लागेल आणि तुमचं मेडिटेशनही चांगलं होईल. हे झाला मनाचा व्यायाम. शरीराचा पण नंतर बघू. मग यानंतर मलमूत्र विसर्जन. वेग आल्यानंतर, सकाळी उठल्यानंतर वेग आला तर मलमूत्र विसर्जन करायचे आहेत, म्हणजे त्याचा अवरोध करायचा नाही आणि नाही आला असेल तर ते कुंथूनही नकोय. प्राकृत पद्धतीने व्हायला पाहिजे. आणि प्राकृत मल म्हणजे पाच मिनिटाच्या आत केळ जसं बांधून ठेवलेलं त्या पद्धतीने व्यवस्थित मल बाहेर पडलेला पाहिजे. भसरट पसरट वगैरे असेल तर तुमचे पचन चांगले नाहीये. आणि व्यवस्थित स्वच्छता झाल्यानंतर नख.